शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये भूमी डॉक्टरांना विचारत असते की नेमकं बाबांना काय झालं आहे आणि त्यांचा एक्सरे वगैरे काढावा लागेल का? त्याच वेळेला डॉक्टर म्हणतात की हो, उद्याच मी एक्सरे मशीन पाठवतोय आणि त्यावेळेला आपण बघूया की नेमकं पुढे काय करता येईल ते आणि त्याच्यामधूनच कळेल की काय होतं आहे नेमकं ते आणि त्यांची इंजुरी केवढी आहे. खरं तर बाहेरून ती दिसू शकत नाही, पण आतमध्ये ती असू शकते, कारण त्यांचं पायाचं आधीच प्रॉब्लेम आहे, म्हणून कदाचित आपल्याला ऑपरेशन देखील करावा लागू शकतो. तेव्हा भूमी म्हणते की काय ऑपरेशन आणि साधारण किती वेळ लागेल हे ऑपरेशनला आणि आपण कधीपर्यंत हे ऑपरेशन करू शकतो, म्हणजे कधी करावं लागेल हे ऑपरेशन? तेव्हा आता डॉक्टर म्हणतात की लवकरात लवकर हे ऑपरेशन आपल्याला करावं लागेल. मध्येच माधवराव विवळून दाखवत असतात. त्यानंतर माधवराव हे तिथे डॉक्टरांना खुणवतात की एक, मग डॉक्टर म्हणतात की एक महिन्यात आपल्याला हे ऑपरेशन करावं लागेल. त्याच वेळेला भूमी म्हणते की एक महिना, साधारणतः या ऑपरेशनला किती खर्च येईल? तेव्हा डॉक्टर म्हणतात की 4.5 ते 5 लाख रुपये खर्च येऊ शकतो. हे ऐकल्यावर भूमीला धक्काच बसतो. आता हे ऐकल्यानंतर नीलांबरी देखील नाटक करायला लागते आणि म्हणते की बापरे, 4.5 ते 5 लाख रुपये खर्च, इतकं सगळं कसं करणार आहोत आपण, मला कळत नाही. त्यानंतर मग आता माधवराव म्हणतात की जाऊ दे, मला नाही करायचं आहे ऑपरेशन, हा त्रास नको उगीचच. भूमी, अगं बाळा, तू स्वतःला काय इतका त्रास करून घेत आहेस? मला कळतंय तुला खूप प्रॉब्लेम आहेत. अगं गंगाधरचा फोन आला होता मला, तुझी नोकरी गेली त्याने सांगितलंय मला, आणि या सगळ्यामध्ये तू हे कसं करणार आहेत? आता महिन्याचे खायचेच आपले वांदे झालेत कारण तुझी नोकरी गेली, तर मग आपण त्यातनं वरचा हा खर्च कसा निभावणार आहोत मला कळत नाही, म्हणून जाऊ देत, आपण ऑपरेशनचा विचार नको करूया. तेव्हा भूमी म्हणते की बाबा तुम्ही असं का करताय, मी आहे ना, तुम्ही कसलाही विचार करू नका आणि प्लीज स्वतःला त्रास करून घेऊ नका. तेव्हा भूमी म्हणते की बाबा तुम्ही आमच्यावर ओझं व्हाल असं का वाटतंय तुम्हाला? तुम्ही कधीच आमच्यासाठी ओझं नसू शकता आणि तुम्ही आमच्यासाठी किती महत्त्वाचे आहात हे माहीत आहे ना तुम्हाला, मग कशाला प्लीज असं बोलू नका. असं म्हणून भूमी त्यांना शांत करते आणि माधवरावांच्या डोळ्यातून अश्रू वाहत असतात. मनातच ते म्हणतात की भूमी माफ कर गं मला, देवी योगेश्वरी देवी माफ कर, तुझ्या या मुलीला सांभाळून घे. नंतर आकाश आता रूममध्ये बसलेला असतो आणि भूमी बरोबर लग्नातल्या सगळ्या आठवणी त्याला आठवत असतात. भूमीच्या समोर त्याने लग्नाचा अल्बम लपवलेला असतो. त्यानंतर भूमीच्या सायकलची काढलेली हवा, नंतर पोलीस स्टेशनमध्ये गेलेला आकाश भूमीसाठी तो पोलीस स्टेशनमध्ये देखील जाऊन आलेला असतो, हे सगळं त्याला आठवतं. आणि त्यानंतर जेव्हा वकिलाने त्याला नोटीस पाठवलेली असते तेव्हा ही भूमीनेच पाठवली हे सगळं त्याला जेव्हा कळतं तेव्हा खूप वाईट वाटतं. आकाश हे सगळं आठवत असतो आणि शांत बसून असतो. त्याला वाईट वाटत असतं की तो भूमीबरोबर खोटं वागत आहे, खोटं बोलत आहे. तेव्हा तिथे आजी येते. आजी येऊन आकाशला पाहते तर आकाश अगदी शांत बसलेला असतो. आता आजी त्याच्याकडे हसतच बघते आणि पुढे जाऊन म्हणते की काय रे आकाश, हे घे पाणी, कसला विचार करतोयस तू आणि इतका उदास उदास का बरं बसला आहेस तू? तेव्हा तो म्हणतो की आजी मला ना खूप वाईट वाटतंय अगं.
तेव्हा आजीचा हात हातात घेऊन तो म्हणतो की मला ना त्रास होतो या सगळ्याचा, मी भूमीबरोबर खूप चुकीचं वागतोय असं वाटतंय मला. तेव्हा मग आता आजी म्हणते की अरे आकाश बाळा, का असं वाटतंय तुला, मला जरा सांगशील का? तेव्हा मग तो म्हणतो की आजी, भूमीच्या बाबतीत मी खोटं बोलतोय, तिला त्रास होईल अशा गोष्टी वागतोय. तुला माहिती आहे ना की भूमी तिच्या कुटुंबाबाबतीत किती हळवी आहे, तिचं कुटुंब म्हणजेच तिचं जग आहे आणि त्या जगाचाच मी विचार करतोय आणि त्या जगाचाच हाताशी घेऊन मी असं वागतोय. याचा अर्थ तिच्या कुटुंबाचा आधार घेऊन मी तिला ब्लॅकमेल करतोय असं वाटतंय ना, आणि त्याच गोष्टीचा सॉफ्ट कॉर्नर तिचा पकडून मी तिला त्रास देतोय. तेव्हा मग आता आजी म्हणते की आकाश, मला कळतंय तुला काय म्हणायचं आहे, पण इथे बस, ये मी तुला सांगते. मला एक गोष्ट सांग, आता या सगळ्या गोष्टीतून तू भूमीला ब्लॅकमेल करतोयस का किंवा काही तिच्याकडून हवं आहे का? तेव्हा आकाश नाही असं म्हणतो. आजी म्हणते मग तेच सांगते मी तुला की तू जे काही वागतोयस ना ते चुकीचं नाही वागत आहेस बाळा, हे सगळं जे काही करतोयस ना ते भूमीच्या भल्यासाठीच करतोयस. आणि आकाश म्हणतो की हो ना, पण भूमीच्या भल्यासाठी करतोय, पण या सगळ्या गोष्टीचा तिला त्रास होतोय ना गं, त्याचं मला वाईट वाटतंय. तेव्हा आजी म्हणते की समजतंय मला सगळं, पण मला एक गोष्ट सांग, भूमी आजारी आहे हे तिला माहीत नाही आहे, तिला वाटतंय की ती एकदम ठणठणीत आहे, पण आपल्याला माहिती आहे ना की ती आजारी आहे, म्हणूनच आपण तिच्यावर उपचार म्हणून हे सगळं करतोय ना, आणि डॉक्टरांनी सांगितलंय की तिला सरळ सांगायचं नाही, म्हणूनच तिला आपण हे सगळं करून सांगतोय ना, या सगळ्या गोष्टी घटना घडवून सांगतोय, त्यात तुझी काही चूक नाही बाळा. आणि भूमी या घरात यावी असं तुला सगळ्यांना, रादर तिच्या आईवडिलांना देखील हवंय ना. तेव्हा मग आकाश हो असं म्हणतो. मग आजी म्हणते की तेच तर आहे ना, त्याचाच विचार करतो की भूमीला या घरात आणायची आहे म्हणून तू हा सगळा प्रयत्न करतोयस, मग त्याच्यात तू चुकीचं काहीच वागत नाहीस हे मला माहीत आहे, म्हणूनच तू सगळ्या गोष्टींचा त्रास नको करून घेऊन बाळा, सगळं काही व्यवस्थित होईल, तू फक्त लक्ष दे. आणि माधवरावांनी गंगाधर पंतांनी त्यांची भूमिका पार पाडली, आता माझी वेळ आली. तर हे सगळं रागिनी ऐकते आणि रागिनी म्हणते की अच्छा, म्हणजे यांचा असा प्लॅन चालू आहे तर भूमीला घरात आणण्याचा, पण बघा हा प्लॅन मी कसा नेस्तनाबूत करते. नंतर आता भूमी ही जागोजागी तिच्या कॉन्टॅक्ट्समध्ये कॉल करून नोकरीविषयी चौकशी करत असते आणि कुठे नोकरी मिळेल का, हो माझी नोकरी गेली आहे कारण माझं जे दुकान होतं ते रिडेव्हलपमेंटला गेलं आहे काकांचं, असं सगळं ती सांगत असते. आणि प्रशांत इथे बाबांना खुणावत असतो की बाबा सांगा सांगा, पण आता बाबा शांत आणि योग्य वेळेची वाट बघत असतात. त्यानंतर मग आता पालिकेचा माणूस येतो आणि भूमीला नोटीस देऊन जातो. भूमी नोटीस वाचून सांगते की बाबा अहो पालिकेकडून नोटीस आली आहे, आपला प्रॉपर्टी टॅक्स भरायचा आहे, एक वर्षाचा 45,000 रुपये टॅक्स आहे आणि तोही आठवड्याभरामध्ये भरा असं सांगतायत, ते कसं करणार आहोत आपण?
तेव्हा मग आता बाबा म्हणतात की हो बाळा, भूमी बाळा, ते माझ्या डोक्यात होतंच, पण इतके दिवस विसरलो होतो. खरं तर तुझ्या हॉस्पिटलच्या गोष्टींमध्ये विसरून जायला झालं होतं. भूमी म्हणते की हो बाबा, मला समजू शकतंय की तुम्हाला काय प्रॉब्लेम होता ते, तुम्ही काय काय म्हणून बघणार होतात मला माहीत आहे, पण काय करायचं आहे आता, 8 दिवसात पैसे मागतायत. निलांबरी पण म्हणते की अरे बापरे, 45,000 रुपये तेही 8 दिवसात कसे शक्य आहे? तेव्हा आता इथे माधवराव विचार करतात की भूमी, मी तुला खूप मोठ्या धर्मसंकटात टाकतोय, सारखे सारखे टेन्शन तुला देतोय, पण बाळा तुझ्या ते चांगल्यासाठीच, तू तुझ्या सासरी सुखाची राहावीस म्हणूनच. तितक्यात आता निलांबरी रागिणीचा फोन येतो म्हणून आतमध्ये येते आणि रागिणी तिला ओरडत म्हणते की काय बोला विचारताय, इतकं सगळं चालू आहे प्लॅनिंग तिकडे आणि तुम्ही मला एक शब्दाने कळवलं नाहीत. भूमीला घरी आणण्याचं प्लॅनिंग सुरू आहे आणि तुम्ही मला काहीच सांगितलं कसं नाहीत. त्याच वेळेला मग आता ती म्हणते की कसं सांगणार होते मी, आणि जर सांगितलं असतं तर तुम्ही मोडता नसता का घातला त्याच्यात. आणि एक गोष्ट म्हणजे की यांच्या सतत निशाण्यावर होते हो मी, सतत माझ्यावर बारीक लक्ष असायचं आणि जर मी तुम्हाला सांगितलं तर त्यांना कळेल की घरातलीच कोणीतरी व्यक्ती ते सगळं सांगते आणि माझ्यावर आणखीनच काहीतरी डाव उलटायचा, म्हणूनच मी काहीच सांगितलं नाही. पण मला माहीत होतं तुम्ही हुशार आहात, तुम्ही सगळं शोधून काढणार. रागिणी म्हणते की हो ते तर आहेच, मी या सगळ्यावर लक्ष ठेवू नये. तेव्हा आता लगेच पुढे रागिणीला ती म्हणते की मग तुम्ही आता काय करणार आहात? ती म्हणते की मी पण प्यादी हलवते, त्याच्यामुळे मला कोणी हलवू शकत नाही. मी आता तुम्हाला एक गोष्ट सांगते, तेवढं तुम्ही ऐका आणि त्याप्रमाणे प्लॅनिंग करा. मग आता ती म्हणते की ठीक आहे, मला सांगा तुम्ही काय करायचं आहे ते. आता इथे रागिणी तिला म्हणते की मी जे सांगते ते तसं ते तसं गपचूप तुम्हाला करायचं आहे, कोणालाही संशय येऊ देता कामा नये, क्लिअर? असं म्हणून ती तिला सगळं सांगते आणि त्यानंतर फोन ठेवून देते. मग आता इथे माधवराव विचार करतात की भूमी बाळा, खरंच या सगळ्याचा खूप त्रास होतोय मला, मी काहीच करू शकत नाही आहे. तितक्यातच आता भूमी समजवण्याच्या नादातच असते. म्हणते की बाबा प्लीज असा त्रास करून घेऊ नका तुम्ही, मी आहे ना इथे. तेव्हा ते म्हणतात की बाळा, मी तुझा बाप असूनही काही करू शकत नाही याची खंत वाटते ग मला. भूमी म्हणते की बाबा मला माहिती तुम्ही आमच्यासाठी खूप केलं आहे, पण आता काळजी करू नका, ही मुलगी आहे ना तुमची, तुम्ही काळजीच करू नका. तितक्यात भूमीला मनूचा फोन येतो. ती म्हणते की मनू काय झालं आहे? तेव्हा ती सांगते की अगं मी ना नोकरीच्या शोधामध्ये आहे, जरा नंतर करू का? तेव्हा मानसी सांगते की अगं आजीने तुला बोलावलं आहे, आजीचं महत्त्वाचं काम आहे. भूमी तिला विचारायला सांगते की सांग कुठलं काम आहे ते. तेव्हा ती म्हणते की अगं मी असं कसं विचारणार, म्हणूनच तू जरा प्लीज ये. तेव्हा आता मागून बाबा सांगतात की भूमी काय म्हणते ती? ती म्हणते की आजीने बोलवले असा निरोप देते म्हणून. मग बाबा म्हणतात की अगं जाऊन ये ना. तेव्हा भूमी म्हणते की ठीक आहे मी येते, आजींना कळव, आजच्या दिवसात येऊन जाईन. पुढच्या भागामध्ये भूमी येत असते, तितक्यातच आकाश मध्येच लाल कुंकवाचं पाणी तिथे सांडतो. भूमी म्हणते की तू हे ना सगळं मुद्दाम करत आहेस, हां माझ्या नोकरीचा पहिला दिवस आहे आणि तू हे सगळं करतोय. ती म्हणते की खरंच I am very very sorry, मी चुकून काहीच केलेलं नाही. तितक्यात आजी मानसीला बोलवते आणि म्हणते की हा फडका टाक गं, मग बघूया आपण काय करायचं ते. आणि त्यानंतर मग भूमी त्या फडक्यावर पाय देत पुढे येते आणि आकाश म्हणतो की देवी योगेश्वरी, तुझ्या सुनेला तू फायनली घरी आणलंस. अशाच अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.